ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, काही पुरुष आणि स्त्रियामध्ये वाद असतंय एका गोष्टीवर. पुरुष श्रेष्ठ का स्त्री श्रेष्ठ, किंवा पुरुष मोठा का स्त्री मोठी, ह्या विषयावर काही लोकांचं वाद चालतंय. असल्या लोकांचं वाद चालू नये म्हणूनच शिवजी त्यांचं अर्धनारीश्वर रूप दाखवलंय. तुम्ही पण बघितलं असेल शिवजीचं अर्धनारीश्वर रूप कसं असतंय. अर्ध भाग शिव आणि अर्ध भाग पार्वती किंवा शक्ती. भावांनो, हे सृष्टी जे आहे ना, हे कशाचं फळ आहे म्हणजे शिवशक्तीचं संगमाचं फळ आहे. पुरुष मोठा का स्त्री मोठी ह्या विषयावर वाद घालणारे एकदा ते रूप बघून गप्प व्हावं. त्याच्यावरून त्यांचे समाधान नाही झालं तर त्यांनी पाण्याचं उदाहरण घ्यावं. पाणी कसं तयार होतं हे सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा जलजनक आणि आम्लजनक हे दोन्ही वायू म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे दोन्ही वायू जेव्हा एकत्र येतात किंवा संयोग पावतात तेव्हाच पाणी तयार होतंय. अगदी तसंच शिव आणि पार्वतीचं संगम झाल्यावरच हे सृष्टीतलं सगळ्या गोष्टी तयार होतात, अन्यथा होणार नाही. ह्याच्यावर सुद्धा तसले लोक समाधानी नसेल तर त्यांचे आई वडील त्यांच्या समोरच असतात. त्या दोघांना डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यातले कोण श्रेष्ठ ठरवावे. धन्यवाद.